कोणती काढा, कोणती काढा, हे दाखव लेबल मला पण.
पंधरा हजार पाचशेला दहा कॅरेट मित्रांनो.
वाटप करा, वाटप करा.
दिंडोरी ना?
हा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
कारल्याच्या भावात आव- वाढ आहे आज. गाव तुमचं गाव?
दवल, पिंपळगाव खांब.
तेच तर म्हटलं.
सारखा शूटिंग होय, काय भानगड आहे रे?
धन्यवाद. हा
काय सांगितलं काय त्यांचं?
द्यायचा. निर्मलची निर्मल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सत्तेचाळीसशेला नऊ कॅरेट, पाचशे बावीस रुपये कॅरेट, पाचशे बावीस रुपये. तुमचं गाव कोणतं? नाशिक.
आमची व्हिडिओ टाकशील का युट्यूबला? आम्ही सांगतो, आमचा रेट दाखवतो.
पाचशे बावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पाचशे बावीस रुपये कॅरेट. निर्मल ना? धन्यवाद दादा. अठ्ठावीसशेला पाच कॅरेट, पाचशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदा किलो वजन, निर्मल व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं? वैतरणा, तालुका जिल्हा इगतपुरी. धन्यवाद. पाचशे साठ रुपये कॅरेट, निर्मल व्हेरायटी. टाकून
पाचला गेला का आता?
सहाशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, निर्मल व्हेरायटी. घ्या, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट. पावणे आठशे रुपये कॅरेट, सातशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाही नाही काही सांगता येत नाही. पावणे आठशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची काकडी पाहू शकता. पावणे आठशे रुपये कॅरेट. बाबा, एकोणतीसशेला तीन कॅरेट. तुमचं एक घ्या. बाबा, असा माल.
सातशे आहे का ते?
बेचाळीसशेला तीन कॅरेट, चौ चौदाशे गेली राऊंड फिगर. चौ चौदाशे चौदाशे रुपये कॅरेट.
कोणती काढा, कोणती काढा, हे दाखव लेबल मला पण.
पंधरा हजार पाचशेला दहा कॅरेट
वाटप करा.
पंधरा हजार पंधरा हजार पाचशेला दहा कॅरेट, पंधराशे पन्नास.
हा, साडे पंधराशे.
पंधराशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. व्हेरायटी कोणती हो काका?
वैशिष्ट्य.
काका, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
नाही, नका नका.
काही नाही का?
सगळं व्यापारी
कुठले गाव कोणतं आपलं? पिंपरी.
अहो, काय तर
पंधराशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी एक नंबर भाव गेला, एकदम भारी. काढतो सहाशे तीस. ठीक आहे, अच्छा, सहाशे तीस घ्या घ्या वडा. सहाशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे तीस. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. तुमची आहे का बाबा? काय भाव गेली?
काय माहिती
सहाशे ऐंशी. कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव सिन्नर.
तुमचं नाव काय?
शिवाजी महादू.
महादू. आडनाव महादू.
One way, one way.
आडनाव काय?
One way.
One way. धन्यवाद. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी सहाशे ऐंशी. सातशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. लेबल पाहू शकता, सातशे ऐंशी रुपये कॅरेट. नमस्कार, आपली आहे का? बरं बरं. सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ठीक आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची तीनशे तीस रुपये कॅरेट, थ्री थ्री झिरो, तीनशे तीस रुपये कॅरेट, दहा किलो वजन, तीनशे तीस रुपये कॅरेट.
आहे ना, चार पर्यंत आहे, आठ हजार आहे.
पावणे चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी कोणती? हा भाऊ, व्हेरायटी कोणती आहे?
पॅलेडीन पॅलेडीन.
पॅलेडियन व्हेरायटी, पावणे चारशे रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. तुमचं गाव कोणतं?
बोराळे, शिवडा बोराळे, चांदवड, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा.
गणेश रमेश निंबाळकर मतदारसंघ.
असं का?
हा,
काय का परत सांगा.
गणेश रमेश निंबाळकर मतदारसंघ.
मतदार. धन्यवाद. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची तीन तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, थ्री एट फाईव्ह, तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट शिमला मिरची.
कोण आहे?
माल पाहू शकता, पॅलेटियन व्हेरायटी मित्रांनो. बघू दादा लेबल एकदा. तुमचं गाव कोणतं? गाव कोणतं माऊली? तालुका? धन्यवाद. कॅरेट पॅलेटियन व्हेरायटी चारशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, दहा किलो वजन. ओके. अरे हा हा दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. आर एन व्हेरायटी दोनशे चाळीस.
माऊली, किती कॅरेट आणले आज?
पंचवीस कॅरेट होते.
काय भाव गेले?
चारशे सत्तर रुपये.
धन्यवाद दादा.
रामदास
रामदास चारशे सत्तर. कुठल्या गाव कोणतं आपलं?
जोरण.
दिंडोरी ना?
हा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
कारल्याच्या भावात आव- वाढ आहे आज.
हो, सहाशे रुपयापर्यंत आहे.
धन्यवाद. चारशे सत्तर रुपये कॅरेट. काय भाव गेले? अशा प्रकारचा पाचशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो माल पाहू शकता. आर एन व्हरायटीचं कारला आहे, पाचशे चाळीस रुपये कॅरेट. तुमचं आहे का दादा हे? आज एकदम भाव भारी गेले हा.
व्हायला किती रे? आठ आहे का ते?
पाचशे चाळीस रुपये कॅरेट.
आठ आहे, आठ.
सहाशे सहा हजार शंभरला दहा कॅरेट. प्रगती व्हेरायटी सहाशे दहा रुपये कॅरेट. बापरे, प्रगती व्हेरायटी आहे.
यही तो नवीन माल है, बाकी सब जुने हैं.
माल बी नवे आहे. अच्छा अच्छा. सहाशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचे गॅलन वांगे पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले होते आज
एक्केचाळीस.
आणि काय भाव गेले?
एकशे सत्तर.
ओके, धन्यवाद. गॅलन वांगे एकशे सत्तर रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
कांदेवाडी, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. एकशे सत्तर रुपये कॅरेट गॅलन वांगे. एकशे सत्तर रुपये कॅरेट, बारा किलो वजन. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारटोक वांगे हे मोती ठाणान घेतले ना? दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. ठीक आहे. नव्वद नव्वद रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बदला माल नव्वद रुपये कॅरेट. अठरा नऊ माझं माझं नाही भाऊ. नव्वद रुपये कॅरेट बदला माल,
ए, लाईट बंद करना बाबा, आदमी दिख रहा है.
नव्वद रुपये कॅरेट. एकशे साठ गेला नाही? तुमचं आहे का? कु कुठले गाव कोणतं आपलं? पेठ. धन्यवाद. एकशे साठ रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा अठरा नग एकशे साठ रुपये कॅरेट, वन सिक्स झिरो. दोनशे पाच रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा दोनशे पाच रुपये कॅरेट. दोनशे दोनशे साठ रुपये कॅरेट मित्र. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. हा विराज
पचासी, नब्बे, पंच्याण्णव, शंभर, एकशे पाच, एक सौ बीस, एक सौ तीस, एक सौ पैंतीस, एक चालीस, एक सौ चालीस, एक पचास.
आहे. दोनशे साठ रुपये कॅरेट. माऊली, व्हेरायटी कोणती हुई? ही कोणती व्हेरायटी आहे? निर्मल. काय भाव गेला? एकोणतीसशेला अकरा कॅरेट, दोनशे त्रेसष्ट रुपये कॅरेट, निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं? आ तालुका सुरगाणा. धन्यवाद. दोनशे त्रेसष्ट रुपये कॅरेट, निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, अठरा नग मित्रांनो. एकदम भारी गेला. आता परत दोन दिवसांनी चेक कर का. धन्यवाद. दोनशे त्रेसष्ट रुपये कॅरेट.
दोन जाळी होती, तीनशे रुपये जाळी गेली.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गिलके.
इकडे पण दाखवा थोडं.
असा मिक्स माल है क्या?
हा मिक्स आहे बा, तीनशे रुपये जाळी आहे ते.
तीन तीनशे रुपये कॅरेट.
हो.
चलो, सेठ को हम ज़्यादा तकलीफ नहीं देंगे. तीनशे रुपये गेला ना? तीनशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वनिता गिलके, वनिता व्हेरायटी का हो? मग यांजा तीनशे तीस रुपये कॅरेट. थोडा जाड साईज हो. हा, तीनशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, यांजा व्हेरायटी, तीनशे तीस. आजचे लांबडी वांग्याचे बाजार झालेले आहेत. शंभर रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट, जसा माल तसा भाव. बारा किलो वजन. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, गावठी वांगे, पंधरा किलो वजन, टू फोर वन, दोनशे एकेचाळीस रुपये कॅरेट, टू फोर वन, दोनशे एकेचाळीस रुपये कॅरेट, दोनशे एकेचाळीस, पंधरा किलो वजन. तीनशे पंधरा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी?
हे पंचगंगा.
तीनशे पंधरा गेले ना? धन्यवाद दादा. तीनशे पंधरा रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, पंधरा किलो वजन. तुमचं गाव कोणतं?
टाकूपाडा.
हा, तालुका?
टाकूपाडा. मुलगा ना.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचे जाड साईज माल पाहू शकतो मित्रांनो. थोडा मिक्स माल आहे, जाड आणि बारीक. एकशे पंच्याऐंशी रुपये crate, one eighty five, one eighty five, one eighty five, पंधरा किलो वजन. दोनशे पासष्ट, टू सिक्स फाईव्ह, दोनशे पासष्ट रुपये कॅरेट.
पन्नास, पंचावन्न.
लेबल सांगा. पंधरा किलो वजन, दोनशे पासष्ट रुपये कॅरेट, दोनशे पासष्ट. सातशे रुपये कॅरेट म्हणतात. सातशे रुपये, सातशे का दादा फायनल?
काय सांगितलं काय त्यांचं?
द्यायचा भाव फायनल, राऊंड फिगर एकच भाव.
हा काय भाव दादा?
हा हा दीडशे रुपये.
हा थोडा बारीक साईज आहे नाही का?
हा चौ पंधरा गड्डे. हा हा
पंधरा गड्डे. समोरचा खुश, समोरचा खुश घेणारा.
हा
दीडशे रुपये कॅरेट, पंधरा नग मित्रांनो. अशा प्रकारची लहान साईज पाहू शकता. एकशे साठ नाही का? क लिलावात नाही टाकत बाबा तुम्ही कोबी? एकशे साठ दिव्य व्हेरायटी, एकशे साठ रुपये फायनल का? एकशे साठ, एकशे साठ फायनल का?
दीडशे ना केले.
दीडशे नाही, सातशे घेतली.
काय करत्या?
हो काय घालली भेंडी? हो ना ना भेंडी काय घालली?
लवकर भेंडी सात रुपये सुपर माल एकदम.
सुपर आहे आपल्या हलकी सुपर आहे आपल्या.
कोणती तलवार आहे काही? चारशे रुपये कॅरेट. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, तलवार मिरची चारशे.
दुसरा नाही, तुम्ही खालीवर पहा.
काय भाव दिला काका?
तीनशे रुपये.
फायनल. माल भारी आहे.
विरांग माल आहे, विरांग.
विरांग तीनशे रुपये कॅरेट, मीडियम साईज माल.
हम्म
अय तीनशे रुपये कॅरेट. कुठला माल आहे? गाव कोणतं आपलं?
आंबेगण, आंबेगण, दिंडोरी तालुका.
दिंडोरी. धन्यवाद. तीनशे. काय भाव दिला दादा? काय भाव घेतला?
बरोबर झाले. चार चारशे शंभर दिले मी तुम्हाला.
साडेतीनशे.
कसं काय
साडेतीनशे
झालं बघा तुमचं आपलं.
साडेतीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो एकदम भारी माल आहे. शाहू टोमॅटो मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे रुपये कॅरेट. फायनल काय भाव दिला दादा? फायनल काय भाव विकला? पाच रुपये ना? पाचशे रुपये कॅरेट. चला बरं. ऐंशी रुपये होता. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो,
व्हॉट्सअपला टाकी.
ऐंशी रुपये. धवल का हो दादा?
निकम जास्त भाव टाक बरं
ऐंशी रुपये होता. हां, जास्त किती माल
दहा हजार.
दादा? कोणती व्हेरायटी
डबल व्हरायटी
बघा, मोजून घ्या, नाही तर एखादा शिल्लक जायचं.
दहा हजार.
डबल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
धवल व्हेरायटी. किती वजे आणले होते आज?
शंभर वजा आणलो.
काय भाव गेली?
शंभर रुपये.
शंभरच.
गाव हे का
गाव कोणतं? हिंगणवेडा, तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद. ही एकशे दहा गेली का? ही ही धवलच ना दादा?
हे जाऊ दे रे भाऊ, रे एवढं.
घ्या, एकशे दहा ना? एकशे दहा रुपये वजा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. धवल घ्या.
धवल धवल
धवल एकशे पंचवीस रुपये वजा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. धवल धवल. जरा कोणतं गाव तुमचं? गाव
धवल पिंपळगाव खांब.
तेच तर म्हटलं.
सारखा शूटिंग होय काय भानगड?
धन्यवाद. हा.